राम राम. मी gopinathmunde. Beed जिल्ह्याच्या परळीतल्या शेतकरी कुटुंबात माझा जन्म झाला. कष्ट आणि संघर्ष हे शब्द मी आयुष्यभर जगलो. विद्यार्थी दशेपासूनच राजकीय संघर्षाला सुरुवात केली. आणीबाणीत तुरुंगात गेलो, तिथेच निर्धार केला सत्तेविरुद्ध अजून तीव्रपणे संघर्ष करायचा. भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी मी आणि प्रमोदजी महाजन आम्ही दोघांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. आम्ही कार्यकर्ते जोडत गावोगाव फिरलो, संघटना वाढवली आणि सत्तेच्या विरोधात वंचितांचा, बहुजनांचा आवाज बनून उभा राहिलो. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये युतीचं सरकार आलं आणि मला उपमुख्यमंत्री व गृहमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. सत्तेत असतानाही शेतकऱ्यांच्या, दीनदलितांच्या संघर्षात त्यांच्या पाठी उभं राहणं हे माझं कर्तव्य समजलं. भगवानगडावरची गर्दी हीच माझी खरी संपत्ती होती. सत्तेच्या खुर्चीपेक्षा लोकांच्या हृदयातलं स्थान माझ्यासाठी जास्त मोलाचं होतं.
भाजपा सर्वांची.